आज तुम्ही संकटात आहे. महापूर या शाहूनगरीला पूर्ण वेळ
कर आता चेक कर ना आता.
कोल्हापूर जिल्हा
दोनचा चेक कर, दोन.
दुष्काळापेक्षा भयान या पाण्यामुळे दिसायला लागला. आम्ही येताना रस्त्यानं बघितलंय, त्यात परत स्टेडियमही काल त्याला पण आग लागली.
मी सगळं चेक केलंय, एनजेसला चेक, चेक केलं.
भोसले साहेबांच्या
हा मग विचार ना चेक केला का नाही?
लावले का लागली?
विचार ना एनजेसला चेक केला का नाही?
दुहेरी संकटात
त्याला साऊंडवाल्याला ऑडिओ ऑडिओचा प्रॉब्लेम येतो, ग्रीड येतो, ग्रीड.
आपली कोल्हापूर नगरी. आम्ही आता शेतकऱ्यांना ऊसाला जास्त परिणाम दिसला नाही.
ग्रीड
मध्ये असेल, माहित नाही, मध्ये असू शकतो. त्याच्या बघितलं तर बाकीचे जे छोटे पीक आहेत त्यांचा पूर्ण सफासाफ झाला, रात्रामुळे होऊन जाईल.
येतो साऊंडवाल्यापाशी.
मला कोल्हापूर जिल्ह्यातल्या मराठ्यांना एक विनंती करायची, कशात बी राजकारण नका करत जाऊ. जातीचा विषय आला की जरा तुटून पडत आणि शेतकऱ्यांचा विषय आला की बाहेर निघत. ते ज्या धरणामुळे तुमचं प्रत्येक वर्षी नुकसान होते त्या धरणाकडे येत राहा. ते काय ते नावच घेणं लय अवघड आहे. माझ्या पाठच व्हायला ते चार पाच दिवस झाले मी पाठ करतो. त्याला म्हणा तू भितर जरा खाली जाऊन तिकडे, मी बी येतो दुसऱ्या बारी, त्याचा भितर जरा खाली सरकू आपण. जर आपलं एवढं वाटलं होणार असलं तर उघड्या डोळ्याने कवर बघणार आहेत आपण. त्या धरणाची त्या धरणाच्या पाण्यामुळे जर आपले शेतकरी उद्ध्वस्त होणार असतील तर त्याच्यावर मार्ग काढला पाहिजे आणि सरकार दोन्ही मिळून जनतेने काढला पाहिजे. आपण सगळेजण ताकदीने एकत्र येऊ, पण त्या धरणाचं काहीतरी सोयीला लावू. आता सरकार पंचनामे करण्यातच दोन वर्ष झाली, किती नुकसान झालं काय झालं पहिल्याच पुराची मिळाले की नाही काय माहित आणखी नाही. अरे मग कवर निवडून द्या तरी यांना टाकान पाडून काय ठेवले घाणले दिवस. लोक जरा जागे करा, कारण कोल्हापूर खूप संकटात सापडले. सांगली सुद्धा त्यांनाही पूर्ण पुरानं त्यांचा कार्यक्रम झालाय. जर आई बाप आपल्या आईबापाने कष्ट केले आणि ते पिकच उद्ध्वस्त होणार असलं, ज्याच्यामुळे होत आहे त्याला ठेप्याला आणलं पाहिजे. हे आरक्षणाचा जरा विषय संपला ना, मी खरंच सांगतो, तुम्ही फक्त साथ द्या, त्या धरणाकडेच बघू आपण, मी पण येतो.
कारण शेतात काहीच नाही राहिलं. एकीकडून आरक्षण नाही, दुसरीकडून शेती साथ देत नाही. शेतीना थोडी साथ दिली तर यांचा पाणी आपल्या रानात येत आहे. म्हणजे बागायती झाली त्यांची आणि पिकं चालले आपली, पाणी आमचं, आम शेतात घुसविलंय त्यांनी. याच्यावरती बारकाईने विचार आपण करणं गरजेचं आहे. आरक्षणाविषयी सोडून द्या तुम्ही, तुम्ही दहा असले का दहा लाख असले का, मनोज जरांगे आरक्षण मला नाही आता, त्याची काळजी नाही. मराठ्यांबरोबर मुस्लिमांचा धनगराचा प्रश्न बघतो, त्यांच्याही आरक्षणात हात घातला आपण. यावेळेस सरकारनं चारही बाजून आपल्याला घेरलंय. आता चारही बाजून विरोधी पक्षासहित माया मागं लावले त्यांनी. आता सत्ताधारी सगळे पाठीमागं लागले. मी केलंय काय मला हेच कळायला. गोरगरीब मराठ्यांना आरक्षण मिळू नये ही सरकारची भूमिका आहे आणि माझी इच्छा माझ्या मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे. त्यांची इच्छा आहे त्यांचा पक्ष आणि नेता मोठा करायचा. माझं स्वप्न आहे माझी जात आणि माझ्या जाती मोठे करायचे. आता आपल्याला राजकारणाकडे जायचं नाही, आपल्याला राजकारणाकडे जायचं नाही, पण त्यांनी नाही दिल्यावर पर्याय काय? बेचाळीस वर्ष झालंय ही संघर्ष सुरू आहे. अण्णासाहेब पाटलांपासून हा लढा सुरू आहे. मग आता हे देणारच नसले तर मराठ्यांपुढे पर्याय काय? मी तर वारंवार सांगतोय, उपोषण करतोय की मला राजकारणात किंवा माझ्या समाजाला नाही जायचं, तुम्ही आरक्षण द्या. आता हे देतच नाही. उलट त्यांनी काही आमदाराच्या टोळ्या तयार केल्यात बदनाम करण्यासाठी, आपल्या विरोधात आंदोलन करण्यासाठी मराठ्याचे बी काही समन्वय फोडले त्यांनी, काही संघटना पण फोडल्या. हे कुठाने करण्यापेक्षा सरकारनं आरक्षण द्यायला पाहिजे. मग आता हे जर ते करत नसले तर सरकारमध्ये गेल्याशिवाय गरिबांना पर्यायच नाही. आणि यावेळी सगळ्यांची इच्छा आहे, कोल्हापूरकरांची आहे का? एकोणतीस ऑगस्टला तुम्ही आंतरवाली लिहाच. आता उपोषण करून मलाच चालता येणार. सकाळीच सलाईन टोचली डॉक्टरनी.
डॉक्टरला मेळ लागा ना, याला सलाईन पुढे लावावं म्हणून, कारण सगळ्या शिराला सलाईन लावलं नाही तेवढे बी. कोणत्या शिराला सलाईन लावले की दुसऱ्या शिरातून पाणी बाहेर येतं त्या सलाईनचं. इतक्या पंक्चर शिरा झाल्या. आणि आता मला दोन चार पायऱ्या पण नाही चढता येत, इतका त्रास होतो. या शेवटच्या उपोषणामुळे लय हाल झाले. अगोदर बरं होतं, पण आता शेवटचं केलं खूप त्रास व्हायला लागला. माझी कोल्हापूर जिल्ह्यातल्या मराठा बांधवांना विनंती आहे, एकदा मुलाला दिवस आपल्या लेकराच्या जातीच्या बाजूने उभा राहा. एकदा आयुष्याचं आरक्षण त्यांना देऊ. कारण या संघर्षात कोणी पडतच नव्हतं आरक्षणाचे. वेगळं म्हणायचे किंवा काही म्हणायचे, ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण याच्यात कोणी भागच घेत नव्हतं. आता आपण याला ताकद लावलीच तर थोडा अंतिम टप्प्यात येऊन ते थांबलंय. जर मराठ्यांनी ताकदीनं ताकद लावली तर सगळ्या मराठ्यांना या राज्यातल्या ओबीसीतूनच आरक्षण मिळणार आणि ते कोणाच्या बापाला उडणार सुद्धा नाही कोणा. कारण आपण दहा टक्के न मागितलेलं आपल्याला दिल्यामुळं आपलं ईडब्ल्यू सुद्धा त्यांनी घालवलं आणि दहा टक्क्याच्या ईसीबीसीच्या आरक्षणाचा सुद्धा पोरांना फायदा यासाठी घेता येणार की व्हॅलिडिटी लवकर दिली जात नाही अधिकाऱ्यांकडून. त्यांचेच अधिकारी आणि त्यांचीच सत्ता असल्यामुळं त्याची व्हॅलिडिटी होत नाही, लवकर मिळत पण जातीवादी काही अधिकारी मिळू पण देत नाहीत. कारण मराठ्यांच्या पोरं मोठे होऊ नये हे पासून म्हणजे काही जातीवादी अधिकाऱ्यांपासून मराठ्यांच्या बी काही नेत्यांना वाटतंय की मराठ्यांच्या पोरं मोठे नाही झाले पाहिजे. आता आपणच हे काम हातात घ्या. आता घरातले सगळे मराठे एकजूट व्हा. कोल्हापूर जिल्ह्यातल्या सर्वसामान्य मराठ्यांनी पुन्हा एकजूट करा. तर राजकारणाच्या नादी लागला तर त्यांच्या दबावात जर आलात तर तुमच्या लेकराचं तुम्ही आयुष्याचं वाटोळ करून बसाल, त्याला कोणीही जबाबदार राहणार नाही, कोणीच. म्हणून तुम्हाला विनंती आहे की घराघरातले सर्वसामान्य मराठे एक व्हा. पक्षाला आणि पक्षाच्या नेत्याला मोठं करत बसू नका. आपल्या जातीचे पोरं आपल्याला मोठं करणं आपल्यावरती जबाबदारी आहे. आपण जर प्रत्येक वेळेस नेत्याला पाहुणा म्हणत बसलो किंवा आपल्या जवळचं जर म्हणत बसलो तर प्रत्येक वेळेस तोच मोठा होणार आहे आणि पोरं आपले सुशिक्षित बेकार म्हणून घरात बसणार आहे. आपण पोरं फक्त आणि ते सुशिक्षित बेकार झाले. यांना जर तुम्हाला नोकऱ्यामध्ये बघायचं असेल, उच्च शिक्षणात बघायचं असलं तर आरक्षण दिल्याशिवाय पर्याय नाही. आणि ज्या नेत्या तो नेता तयार नाही, मोठं करण्यापेक्षा आपल्या जातीला आणि आपल्या जातीच्या पोराला मोठं करायला प्रत्येक जिल्ह्यातल्या मराठ्यांनी आता हे ठरवलं पाहिजे, कारण पोरं श्रीमंत मराठ्याचे असो किंवा गरीब मराठ्याचे असो, शेतकरी मराठ्याचे असो किंवा नोकरदार वर्गातल्या मराठ्यांचे असो, आरक्षणाशिवाय त्यांना पर्यायच नाही. हे ज्यावेळेस घराघरात जाईल त्यावेळेस मराठ्यांना राहिलेलं सुद्धा ओबीसीतलं आरक्षण मिळत. कारण या कोल्हापूरवर दोन दोन संकट आहेत, त्यामुळं कोल्हापूरचा समाज, कोल्हापूरची जनता खचल्यासारखी वाटायला लागली. या संकटातून निघता येत नाही. एकीकडून आरक्षण नाही, दुसरीकडून राजकीय नेते सुधरू देत नाहीत आणि तिसरीकडून या पुरानं प्रत्येक वर्षी शेतकऱ्यांना आणलाय, प्रत्येक वर्षी पिकांचं नुकसान होत आहे आणि सरकारही भरपाई देत नाही. पंचनामे नाही, हे असंच करते ना आता. आचार आता लगेच आचारसंहिता लागणार, ते परत म्हणणार आहेत आचारसंहिता लागली, झालंच मराठ्याचं शेतकऱ्याचं वाटलं. यांना काहीतरी त्या तळ्याकडेच बघायला लागेल राव एकदा. ते तळच ते तळ्याचे भिताड खाली लोटीत लोटीत न्यावं लागणार आहे आपल्याला त्याच्या हद्दीत. आपल्या बांधावर को मानून ठेवलंय काय किती, त्याच वेळेस होऊ द्यायला नव्हतं पाहिजे. महाराष्ट्राला फायदा आहे का पाण्याचा? आपल्याला काहीच फायदा नाही. आणि माघारी तुमच्याच वावरात येत आहे परत, जाता नाही येता नाही माघारी तेच येते. आणि त्या कळालं मला, गाडीत होतो त्याच वेळेस की तुम्हाला गावागावात सुद्धा कार्यक्रमासाठी समाज नाही, पाणी वसरायला वेळ लागला. तसंच सांगली सुद्धा झालं, सांगली सुद्धा आम्हाला गावागावात लोकांपर्यंत नाही जाता आलं, कारण वीस वीस दिवस पाण्याचा वीस फुटाचा थर होता. खरंच कमाल आहे तुमची, या संकटातून सगळं आपली कोल्हापूर नगरी सुद्धा बाहेर निघाली. बातर समाज एकमेकाला मदत करत जा संकटाच्या वेळेस, कारण ते पाणी टीव्हीवरती बघितलं ना तर तिकडं भयानक वाटायचं. त्यामुळं कोल्हापूर यावेळेस आपल्याला घ्यायचं सुद्धा नव्हतं, पण जाता जाता जाणार आहे म्हणून आपण ते घेतलं, कारण तुमच्यावर झालेलं आहे. आणि एवढं मोठं संकट असताना ते पाणीच भयानक टीव्हीवरती दिसायचं. असं ना काय होतंय आणि काय नाही. त्या धरणाचं खरंच बघा, सगळा महाराष्ट्र तळतळ करतो हा तुमच्या घरात पाणी शिरल्याच्या नंतर. तुम्हाला कोल्हापूर या शाहू नगरीतून दिसत नसेल, पण ज्यावेळेस ते टीव्हीवर पाणी बघायला सुरुवात करतात ना, सगळा महाराष्ट्र तळतळ करतो, काय झालं असेल, माणसं कुठं उभं, कारण खालच्या तळात घुसलं तर वर पाणी, वर लोक कुठं थांबले असतील, सगळे लोक चिंतेत असतात त्यावेळेस. त्या धरणाचं काहीतरी बघा.
ते धरण मात्र धोरणाला लावायला लागतं, कारण आपल्या कोल्हापूर आणि आपल्या परिसरातल्या जमिनी ह्या वायाला पिकाने पिकासह नाही, यासाठी काम करावं लागेल. मी मला आता पुन्हा तपासण्या करायच्या, डॉक्टर माझ्या मागेच उभं राहिले, त्याच्यामुळं तुमचाही जास्तीचा वेळ घेत नाही. तुम्हाला फक्त एकच विनंती करून सांगतो, मायबापा ही आरक्षणाची लढाई जिंकायची, हार मानायची नाही. मी मानत नाही, तुम्ही सुद्धा मानायचे नाही. तुम्ही तर राजश्री शाहू महाराजांच्या शाहू नगरीतले मराठे, ज्या राजानं देशाला ज्या राजानं या देशातल्या सगळ्यांना रक्षण दिलं, मग त्याच्यात मराठा सुद्धा होता. मराठा या जातीवादी काही लोकांना मुद्दाम बाहेर काढला नसता राजर्षी शाहू महाराजांनी सुद्धा मराठ्यांना आरक्षण दिलं होतं. ते आरक्षण आपल्याला पुन्हा मिळवायचे, त्यासाठी पुन्हा एकदा ताकदीनं आपण सगळे कोल्हापूर जिल्ह्यातले मराठे ताकदीनं पेटून उठा, कारण ही लढाई आपल्याला जिंकायची आणि ती लढाई मी तुमच्या जीवावरती लढतोय. आपण खूप संख्येनं जमलात त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.